नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पावसाळ्यातल्या या थंडगार वातावरणात तळलेले पदार्थ जर खायचे नसतील तर या पद्धतीने न तळता हे पौष्टिक वडे नक्की बनवून पहा. यामध्ये सोडा नाही, इनो नाही, पोहे सुद्धा वापरलेले नाहीत. सगळ्या पौष्टिक असणाऱ्या गोष्टी वापरून हे मस्त चविष्ट, स्वादिष्ट आणि खुसखुशीत वडे बनवून तयार होतील. कमी तेलामध्ये सुद्धा हे वडे मस्त आतून जाळीदार बनतात आणि यासोबतच चवीला जबरदस्त लागणारी फुटाण्याची चटणी सुद्धा कशी बनवायची हे सुद्धा पाहणार आहे. वडे बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी मखाना घेतलेला आहे. यामध्येच अर्धी वाटी रवा घेतला. दोन ते तीन वेळाच मिक्सरला फक्त फिरवून घेतलं, जास्त बारीक पावडर करायची गरज नाही. एका भांड्यामध्ये ही पावडर काढून घेतली. या रेसिपीसाठी मखाना थोडा वेळ रोस्ट करायची सुद्धा गरज लागत नाही. यामध्येच पाव कप ताक घेतलेला आहे, ताकाऐवजी दही वापरू शकता. यामध्येच एक लहान आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घेतला. दोन ते तीन बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या. एक छोटा चमचा किसून घेतलेलं आलं घेतलं. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, एक चमचा चिली फ्लेक्स, एक चमचा जिरे, चवीपुरतं मीठ आणि यासोबतच एक छोटी वाटी किसून घेतलेलं गाजर घेतलेलं आहे. यामध्ये तुम्हाला आवडतील त्या भाज्या बारीक चिरून वापरू शकता. आता सुरुवातीला हे सगळं मिक्स करून घेतलं. आपल्याला याचं सैलसर बॅटर बनवायचं नाही, हे दाटसरच ठेवायचं आहे. त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचं बॅटर करून घ्यायचं. याचा या पद्धतीने एक वडा वळायला हवा इतकंच याला आपण ओलं करून घ्यायचं आहे. तर हे पहा, फक्त अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलेलं होतं आणि अशा पद्धतीने याचा आता लाडू वळतोय. बॅटर तयार आहे, लगेचच याचे वडे करून घेऊयात. थोडासा तेलाचा हात घेऊन या पद्धतीने याचे वडे करून घ्यायचे. आप्पे पात्रामध्येच हे वडे आपण बनवणार आहे, त्यामुळे ज्या आकाराचे आप्पे पात्र असेल त्या आकाराचे हे वडे बनवून घेऊ शकता. एक वाटी मखाना आणि अर्धी वाटी रव्याचे भरपूर वडे बनवून तयार होतात. तर हे पहा, या पद्धतीने सगळे वडे याचे बनवून घ्यायचे आणि एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचे. तर हे पहा, दहा या आकाराचे वडे बनवून तयार झालेले आहेत. आप्पे पात्राला सगळ्या बाजूने व्यवस्थित तूप लावून घेतलेलं आहे. तुपाऐवजी तेल लावून घेऊ शकता. यामध्ये एक एक हा वडा ठेवून द्यायचा. पण याचं सैलसर बॅटर करून घेतलेलं नाही तरी सुद्धा हे वडे आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातात, अजिबात कच्चे राहत नाहीत आणि आतून सुद्धा मस्त जाळीदार बनतात. सगळे वडे यामध्ये ठेवून दिले की वरून सुद्धा थोडंसं तेल किंवा तूप सोडून घ्यायचं. तेल किंवा तूप नाही वापरलं तरी सुद्धा चालेल, पण हे वापरल्यामुळे वड्यांचा जो बाहेरचा लेअर असतो ना तो अतिशय कुरकुरीत बनतो. आतपर्यंत वडे चांगले शिजण्यासाठी यावरती झाकण ठेवायचं. पाच ते सहा मिनिटे एक बाजू व्यवस्थित भाजून घ्यायची. झाकण ठेवून घेतल्यामुळे काय होतं, आतमध्ये चांगली वाफ तयार होते आणि त्या वाफेमध्येच व्यवस्थित आतपर्यंत हे वडे शिजले जातात. मध्ये मध्ये झाकण काढून या पद्धतीने सगळ्या बाजूनी हलकासा रंग बदलेपर्यंत हे परतत राहायचं. हे वडे आपल्याला झाकण ठेवूनच भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित शिजले सुद्धा जातील, बाहेरून सुद्धा मस्त कुरकुरीत बनतील, रंग सुद्धा मस्त येईल.
तर लो टू मीडियम फ्लेमवरती जवळजवळ दहा ते बारा मिनिटे हे वडे मी भाजून घेतलेले आहेत. याला आता रंगसुद्धा मस्त आलेला आहे, वरची बाजूसुद्धा मस्त क्रिस्पी झालेली आहे. एका प्लेटमध्ये हे वडे काढून घेतले. उरलेले वडे याच पद्धतीने मी भाजून घेणार आहे. हे पहा, भरपूर भाज्या असलेले मखाण्याचे हे मस्त पौष्टिक वडे बनवून तयार झालेले आहेत. तळायची गरज नाही, कमी तेलामध्ये हे वडे बनवून तयार झाले. आता यासाठी फुटाण्याची चटणी सुद्धा बनवूयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी फुटाणे घेतले. यामध्ये अर्धी वाटी कोथिंबिरीचे देठ घेतलेले आहेत. एक हिरवी मिरची, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर घातली. पाणी न घालता सुरुवातीला याची पावडर करून घेतली, म्हणजे फुटाणे व्यवस्थित बारीक होतात. आता यामध्ये गरजेपुरतं पाणी घातलं आणि याची चटणी करून घेतली. तर हे पहा, अगदी सोप्या पद्धतीने ही चटणी बनवून तयार झालेली आहे. तर याला फोडणी सुद्धा देऊ शकता, पण फोडणी शिवाय सुद्धा ही चटणी चवीला अतिशय छान लागते. फुटाण्याची चटणी आहे त्यामुळे अगदी पौष्टिक आहे. तर या पद्धतीने हे मस्त कुरकुरीत मखाण्याचे वडे आणि फुटाण्याची मस्त चटपटीत चटणी बनवून तयार झालेली आहे. पावसाळ्यामध्ये तळलेले पदार्थ तर आपण खातोच, पण पावसाळ्यातल्या थंडगार वातावरणामध्ये सर्दी खोकल्याचा सुद्धा खूप त्रास होतो. त्यामुळे तळलेले पदार्थ खावेसे तर वाटतात पण खाऊ शकत नाही. या पद्धतीने कमी तेलातले हे अतिशय पौष्टिक वडे जर बनवले तर तळलेल्या पदार्थांची आठवण सुद्धा येणार नाही, इतके हे चवीला छान बनतात. झटपट बनणारी रेसिपी आहे, त्यामुळे मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. आणि हे पहा, इनो सोडा न वापरता सुद्धा आतून हे मस्त जाळीदार बनलेले आहेत. आतपर्यंत व्यवस्थित शिजलेले आहेत, त्यामुळे चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर पावसाळ्यामध्ये एकदा तरी हे वडे नक्की बनवून पहा, घरातल्या सगळ्यांना खूप आवडतील. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.